नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मृण्मयी कॉलेजमध्ये बसलेली असते, पण ती सारखं कबीरचा विचार करत असते. कारण कबीरने तिला सांगितलेले असते अर्जंट फोन आलाय, मला खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून जावं लागतंय. पण मात्र इथे आता मृण्मयीने कबीर आणि उमेरला बघून तिचा संशय खूप मोठा ठरलेला असतो. तेव्हा आता तिथल्या मॅडम बोलतात, अगं मृण्मयी तू जॉईन पण झाली, माझं लग्न झाल्यानंतर मी तीन महिने आले नव्हते. तेव्हा मृण्मयी म्हणते, ते कॉलेजमध्ये पेपर आहे ना म्हणून आले मी. तेव्हा आता लगेच त्या मॅडम बोलतात, अगं पण तुझ्यात आणि कबीरमध्ये अजून भांडण चालू आहे का, वाटतंय तुझ्यावरून. आता मृण्मयी भडकते आणि म्हणते, तुम्हाला काय करायचं आहे? तेव्हा त्या मॅडम बोलतात, अगं एवढी चिडचिड करते म्हणजे नक्कीच काहीतरी भांडण आहे. आणि हो, तुझा नवरा तर खरंच खूप हुशार आणि खूप दिसायला पण छान आहे गं. कालच मी त्याच्या पेपरमधली बातमी वाचली, एक माणूस ना आपल्या बायकोला फसवून मोलकरणीबरोबर पळून गेला. तेव्हा आता मृण्मयीच्या मनात आणखीनच संशयाचं भूत येतं. त्यानंतर ते मॅडम बोलतात, मृण्मयी तुझ्या नवऱ्यावानी माझा नवरा जर असा एवढा छान असता ना तर मी घरात कोंडूनच ठेवलं असता. माणसांचं काय बाई, बायांनी फितवलं म्हणजे झालं. तेव्हा मृण्मयी बोलते, पल्लवी तो माझा नवरा आहे. तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात, अगं हो, पण तुझ्या लग्नात तुमच्या घरातील ती मोलकरीण नाही का, ती किती पुढे पुढे करत होती, मी बघितलं ना, आणि परवा पण पेपरमध्ये तिचाच फोटो होता ना कबीर बरोबर. आता मात्र मृण्मयीला आणखीनच राग येतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर मला फसवत तर नसेल ना, हा घरी गेला असेल का, मी जाऊ का घरी, मी बघतेच घरी जाऊन, असे आता मनाशी मृण्मयी बोलत असते. त्यानंतर आता मृण्मयी इथे घरी निघालेली असते. तर गुंजा आणि उमेर दोघेही घरी आलेले असतात. तर गुंजा आता उमेरसाठी पाणी घेऊन येते बाहेर. तेव्हा उमेर म्हणतो, इथून पुढे कोणावरही विश्वास ठेवायचा नाही गुंजा बहिणा, सांगून ठेवतो. तेव्हा गुंजा बोलते, मी माझ्या मर्जीने गेलेच नव्हते तिकडे, मला आईने नेलं होतं ना. तेव्हा उमेर म्हणतो, आईंना तरी काय झालंय, असे तडकाफडकी निर्णय का घेतात ना काही कळतच नाही. तेव्हा गुंजा बोलते, उमेर भाई आईंना काही बोल लावू नका, अशा गोष्टी काही जाणून बुजून होत्यात का, त्यांना थोडं माहिती होतं असं होणार आहे. तेवढ्यात आता रिक्षात बसून कबीर आणि मधू दोघेही येतात. आता मधू रिक्षेतून उतरल्यानंतर गुंजाकडे बघते, काहीही न बोलता ती लगेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता उमेर लगेच कबीरला बोलतो, चलो बिरादर मैं पण जाता हूँ, आता मला पण निघावं लागेल. तेव्हा लगेच कबीर म्हणतो thanks. तेव्हा उमेर म्हणतो, आता thanks बोलून माझे उपकार कमी करणार आहेस का तू? तेव्हा लगेच आता कबीर त्याच्याबरोबर हसू लागतो. आता उमेर गेल्यानंतर कबीरही शूज काढतो आणि आतमध्ये जाणार. तेच गुंजा म्हणते, थांबा साहेबा, मला तुमच्याबरोबर अर्जंटमध्ये बोलायचे. तेव्हा आता कबीर लगेच गुंजाला म्हणत असतो, गुंजा काळजी करू नको, मी तुला प्रॉमिस करतो, मी तुला कधीही एकटं पडू देणार नाही, मी आहे ना. तेव्हा गुंजा म्हणते, तुमच्यावर भरोसा ठेवून तर मी इथे आले ना, तुमच्या बिगर माझं आहे तरी कोण इथं. तेव्हा कबीर म्हणतो, माझ्याशिवाय आणखी कोणाची गरज आहे का? आता लगेच कबीर गुंजाच्या गालावरती हात ठेवतो आणि म्हणतो, मी तुझ्या डोळ्यात अश्रू बघू शकत नाही गुंजा. आणि लगेच गुंजा आता कबीर एकटक बघत असते. आता मात्र कबीर लगेच गुंजाच्या कपाळावरती पप्पी घेतो. तेवढ्यात लगेच इथे मृण्मयी स्वप्नातून जागी होते. आता मात्र मृण्मयीच्या मनात इतका संशय निर्माण झालेला असतो की तिला दिवसाही स्वप्न पडायला लागलेले असतात. तेव्हा मृण्मयी बोलते, कबीर तू माझ्याशी असं नाही वागू शकत, मी तुला सोडणार नाही आता. आता कबीर इकडे गुंजाला भेटण्यासाठी टेरेसवरती आलेला असतो. तेव्हा तो गुंजाला बोलतो, गुंजा अगं इतकी का अस्वस्थ वाटतेस, काय झालंय? तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा मला नक्की खरं काय झालंय ते सांगा. आता तिला आईचं बोलणं आठवत असतं, मधू तिच्याबरोबर कशी वागत असते ते. तेव्हा कबीर म्हणतो, काय झालं अगं, आज जे घडलंय त्यामुळे घाबरली आहे का तू? तेव्हा गुंजा बोलते, साहेबा हे समजा काय सुरू आहे, खरं सांगा, मी पाया पडते तुमच्या. तेव्हा कबीर म्हणतो, काय सांगायचंय नेमकं, काय म्हणतेस तू? तेव्हा गुंजा बोलते, काल तुम्ही बोलले की तुझ्या पायावरती उभी राहा आणि आज आई मला नोकरीला घेऊन गेले, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा कबीर बोलतो, अगं हे. तेव्हा गुंजा म्हणते, खरं खरं सांगा, आईला आपल्या लग्नाबद्दल कळलंय का? साहेबा खरं खरं सांगा. तर आता इथे मृण्मयीने रेशीमला फोन केलेला असतो, गुंजा कुठे विचारत असते. तेव्हा रेशीम बोलते, घरातच असेल. तेव्हा आता मृण्मयी म्हणते, कबीर कुठे? रेशीम बोलते, अगं घरातच असेल आणि कुठे असणार आहे? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, तू ना त्यांच्याकडे फोन दे, कबीरकडे दे बरं. तेव्हा लगेच रेशीम म्हणते, ठीक आहे मी चेक करते तो कुठे आहे ते. मग आता रेशीम त्याच्या रूममध्ये बघायला गेलेली असते. तेव्हा आता इथे गुंजावरती म्हणत असते, सांगा साहेबा सांगा लवकर. कबीर मात्र शांत उभा असतो. त्याला मधूचे बोलणे आठवत असते. त्याने मधूला सत्य सांगितलेले असते की गुंजा आणि मी नवरा बायको आहे म्हणून. तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा गप्प का राहिलाय? तुम्हाला सांगते, मला ना असं काळजाची धडधड वाटते माझ्या, खरं खरं सांगा बरं पटकन. तेव्हा कबीर मनाशीच म्हणतो, खरं सांगितलं तर तू इथे एक क्षणही थांबणार नाही गुंजा, मी ओळखलं तुला. आता गुंजा कबीरला म्हणते, साहेबा मी काय विचारते, या घराला माझं ओझं वाटून राहिलंय का? त्यानंतर आता इथे मृण्मयी म्हणत असते, अगं रेशीम बघ ना, जाय ना पटकन. तेव्हा रेशीम म्हणते, अगं हो जाते, हे बघ इथे शूज आहे दरवाजात, पण तो रूममध्ये नाही आहे आणि घरात कुठेही नाही आहे. आता मात्र मृण्मयीला आणखीनच भीती वाटते. तेव्हा मृण्मयी म्हणते, शूज घरीच आहे, मग कुठे गेला असेल हा, बाहेर गेला असेल का? तेव्हा लगेच रेशीम म्हणते, हा मृण्मयी काय करतेस मग, कशासाठी फोन केलता? तेव्हा मृण्मयी बोलते, गुंजाकडे दे बरं आता तू फोन. तेव्हा लगेच आता रेशीम बघते तर गुंजा किचनमध्येही नसते आणि तिच्या रूममध्येही नसते. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, काय म्हणजे ती पण घरात नाहीये का? तेव्हा रेशीम म्हणते, मृण्मयी तू काय करतेस, तू पुन्हा संशय घेते का कबीरवरती? नक्की काय शिजतंय तुझ्या डोक्यात, असे फालतू विचार काढून टाक डोक्यातून. तेव्हा मृण्मयी म्हणते, मला माझ्या नवऱ्याबद्दल कन्सर्ट वाटतंय, तुला ते फालतू वाटतंय का? तेव्हा लगेच रेशीम म्हणते, अगं याला संशय म्हणतात आणि तुझा नवरा भांडतो त्यामुळे तुझ्याबरोबर. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, हे बघ रेशीम, तुझ्या नवऱ्याचे आणि तुझे भांडण झाले त्यावेळेस मी तुझ्या बाजूने उभी होते आणि आता तू मला सुनावते, ठेव फोन. असे म्हणून आता मृण्मयी फोन ठेवते. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, मला फक्त तुम्ही दोघे रंगे हात सापडू दे, मग बघते काय करायचं. आता मृण्मयी रिक्षेतून धावतच घरात येते आणि आता घरात कबीर आणि गुंजा नाही म्हटल्यानंतर नक्कीच टेरेसवर असणार असं आता तिला वाटत असतं. तेव्हा ती लगेच टेरेसवरती दोघांना बघण्यासाठी निघालेली असते. त्यानंतर इथे कबीर म्हणत असतो, गुंजा तू काहीही काय बोलते? त्या गुंजा म्हणते, माझ्या मनाला जाणवते साहेबा, आणि असं जर असेल तर एक मिनिट बी मी इथे थांबणार नाही. या लोकांनी मला जीव लावली म्हणून मी या घरात राहते. तुम्ही जरी हे लग्न मानत नसेल तरी माझ्या नवऱ्याचं घर म्हणून मी या घरात राहते आणि माझ्या सासू सासऱ्यांची सेवा करते. मला इज्जत नाही दिली तरी चालेल, पण माझ्यावर जर विश्वास नाही ठेवला ना तर तो मला चालणार नाही साहेबा. मला खरं सांगा, मधू आईला आपल्या लग्नाचं सत्य कळलंय का? तेव्हा आता कबीर म्हणतो, गुंजा तुला जर खरं सांगून टाकलं तू तर तू लगेच या घरातून निघून जाणार आहेस. तू माझा जीव वाचवला त्याची किंमत मी अशी मोजणार नाहीये, अशी किंमत मोजायला मी तयारच नाहीये. आता मात्र कबीर मनाशीच बोलत असतो. त्याला बाबळीचे ते बोलणे आठवत असते की साहेबा माझ्या मुलीला जीव लावा म्हणून. तेव्हा गुंजा बोलते, अहो साहेबा मी काय विचारते, माझ्या डोक्यावर हात ठेवा आणि शपथ घेऊन सांगा बरं. तेवढ्यात आता इथे मृण्मयी वरती पायऱ्यांनी बघायला येत असते. इथे गुंजा लगेच कबीरचा हात पकडते आणि तिच्या डोक्यावरती ठेवते आणि म्हणते, साहेबा खरं खरं काय झालंय ते मला सांगा, आईला आपल्या लग्नाचं सत्य कळलंय का? तेवढ्यात आता मृण्मयी पायरीवरून वरती येत असतानाच पायरीवर जे काही सामान ठेवलेलं असतं ते तिच्याकडून खाली पडतं आणि लगेच त्याचा मोठा आवाज होतो. तर आता तो आवाज कबीर आणि गुंजालाही वरती ऐकू येतो. नेमकं कोण आलंय बरं असे आता ते विचार करू लागतात. तर गुंजा तर खूपच घाबरून गेलेली असते, कदाचित मृण्मयी ताई तर नसेल ना. तेवढ्यात आता मृण्मयी लगेच धावतच वरती येते आणि दरवाजा उघडते. तर कबीर आणि गुंजाला तिथे एकत्र बघून मृण्मयीचा मात्र संशय खरा ठरलेला असतो. आता मात्र ती खूपच भडकलेली असते. आता ती लगेच त्या दोघांना खाली घेऊन जाते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मृण्मयीने आता घरातील सर्वजणांना बाहेर बोलावलेलं असतं. तेव्हा मृण्मयी मधूला म्हणत असते, तुम्ही तुमच्या मुलावर डोळे झाकून विश्वास ठेवता ना, पण तुमचा मुलगा काय करतो ते मी आता तुमच्या डोळ्यांसमोर दाखवते तुम्हाला, म्हणजे सगळ्यांना पटेल ते. तेव्हा आता लगेच मृण्मयी सर्वांना सांगते, बायको कॉलेजला गेल्यानंतर तुमचा मुलगा मोलकरणीबरोबर गुलछडे मारतोय. आता मात्र कबीरला खूप राग येतो. तेव्हा कबीर बोलतो, मृण्मयी तुला काही लाज वाटते की नाही असं बोलायला, काय बोलतीस तू? तेव्हा मृण्मयी म्हणते, अरे करताना तुम्हाला दोघांना लाज वाटत नाही तेव्हा मला बोलताना काय वाटणार आहे. आता मात्र कबीरचा राग डोक्याच्या वर जातो. कबीर आता लगेच मृण्मयीवरती हात उचलतो. इथे मात्र गुंजाला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो आता गुंजा हे घर सोडून जाणार की काय हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.